मी हरिवंश चिमणे, श्री सरस्वती भुवन प्रशाला शाखा जालना इथून आलेलो आहे. मी सर्वप्रथम कैलासवासी सरस्वतीबाई बोरीकर यांच्या प्रतिमेला वंदन करतो व माझ्या विषयाकडे वळतो. माझा विषय आहे, मी देवगिरी बोलतोय. मराठ्यांच्या सत्वातून सिंहासन माझं, पराक्रम माझा चेहरा. मी देवगिरी बोलतोय, इतिहासाचा तेजस्वी झरा, इतिहासाचा तेजस्वी झरा. मी अजिंठ्याच्या कुशीत विसावलेलो, इतिहासाच्या पावलावर चालणारा. ह्याच मातीने पराक्रमाचे थेंब प्याले आणि मातीने शूरवीर घडवले. सदर उपस्थित मान्यवर आणि येथे जमलेल्या माझ्या तुम्ही बाल मित्र मैत्रिणींनो, मी आज बोलणार आहे एका अशा दुर्गाचा आवाज बनून, ज्याने सिंहगर्जनाही ऐकली आणि स्वैराचाराचाही गोंगाट सहन केला. दख्खनचं द्वार, इतिहासाचं उंबरठ आणि मराठी अस्मितेचं गगनचुंबी सखर. माझ्या अंगावर अजूनही घोड्यांच्या टापा घुमतात. माझ्या अंगा खांद्यावरून चाललेले सरदार, सुभेदार, राजे आणखी माझ्या स्मरणात आहेत. माझ्या कणाकणातून इतिहास भरतो आणि माझ्या प्रत्येक दगडात एक गाथा भरतो. कधी काही यादवांचे वैभव मी पाहिले. राजा रामदेवरायाच्या करारी बाणा आणि दिल्लीच्या आक्रमकांची तलवारीची धार या अंगावर घेतली. आणि मग एक दिवस आला, हा देवगिरी दौलताबाद बनला. नाव बदलले पण आत्मा नाही. आजही माझ्या कोरड्या खंदकातून इतिहास वाहतो. माझ्या भुयारी मार्गाने सावधगिरीचा मंत्र जपला जातो आणि माझ्या संपूर्ण तटबंदीत छत्रपती शिवाजी राजांची सावली फिरते. हो, छत्रपती आले होते माझ्या अंगणात. त्यांच्या तेजाची शिडकाव पडलेली होती. त्याच वेळी वाटले होते, माझा आत्मा पुन्हा जागा होतोय. इसवी सन बाराशे चौऱ्याण्णव मधील गोष्ट. सहाशे मन सोने, एक हजार मन चांदी, सात मन मोती, दोन मन हिरे माणके, एक हजार रेशमी कापडाचे गठ्ठे आणि एलिचपूर प्रांताचा दरसालचा वसूल इतकी खंडणी देऊन मला राजा रामराय यांनी अलाउद्दीन खिलजी यांच्या ताब्यातून सोडवले. म्हणजे मला अलाउद्दीन खिलजी याने जिंकले होते. होय, मी देवगिरी बोलतोय. आश्चर्य वाटतं ना? देवगिरी म्हणजे अजिंक्य, देवगिरी म्हणजे जिंकला तरी कसा? मला जिंकले ते पराक्रमाने नाही, तर फंद फितुरीने. संरक्षण, बंदोबस्त किती कडे कट असू द्या, त्यामध्ये फंद फितुरी आणि धोका आलाच. इसवी सन चारशे मध्ये राष्ट्रकूट घराण्यात माझा जन्म झाला. देवगिरी हे माझं गाव. मला पराक्रमाने जिंकणे म्हणजे काळ्या दगडावर डोकं आपटून जीव देणे होय. माझी रचना आहे तशी गूढ आणि रहस्यमय. डोंगरकडे तासून, भुयारे खणून, गिरीशिखरांच्या गर्भातून शंकराच्या पिंडीसारखा मी साकार झालोय. मी शत्रूसाठी प्रलयकारी रुद्र तर राजासाठी अजिंक्य ठरलोय. इसवी सन चारशे मध्ये माझा जन्म झालेला. माझ्या समोर असणारे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग, ज्याचा उद्धार मालोजी राजे भोसले यांनी केला होता. इसवी सन अकराशे चाळीस मध्ये मला यादवांनी राजधानीचे वैभव प्राप्त करून दिले. माझ्या वैभवपूर्ण, संपत्तीपूर्ण, संरक्षणपूर्ण मध्यवर्ती ठिकाणाकडे सगळ्यांचेच लक्ष लागलेले होते. महमंद तुगलक सारखे तर काय जण माझ्यासाठी अक्षरशः पागल झाले होते हो.
मी दीड सहस्र वर्ष राज्य केले. एका भल्या थोरल्या वारुळात हजारो मुंग्यांनी वावरावं तशी हजारो माणसे माझ्यातून वावरताना मी पाहिली आहेत. त्यांची जिद्द, त्यांची महत्वाकांक्षा, त्यांची चिकाटी याचे मला कुतूहल वाटे. तर त्यांच्या विजयाने मी रोमांचित होत असे, तर त्यांच्या दुःखाने मी व्यथित होत असे आणि त्यांच्या मी सुखा त्यांच्या सुखाने मी सुखावून जात असे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, माझ्या संपूर्ण इतिहासात त्या एकट्या लखुजीराव जाधवांनी अतुल शौर्य दाखवून मला माझे मराठी आप्तजन मिळवून दिले. माझ्या भुयारी अंधारी चकव्या मार्गांनी वर येऊन मला पुन्हा माझे मराठीचे वैभव प्राप्त करून दिले. तुम्ही माझी सैर करायला याल, तुम्ही संभाजीनगरकर, मी तर तुम्हाला फार जवळ आहे. तुम्ही बघा माझे चार मिनार, माझे खंदक, माझी बारबदरी, माझ्या गोड चवीचे पाडी आणि सर्वात महत्वाचे म्हणजे तुम्ही जेव्हा माझ्या आठव्या महालातून चिनी महालाकडे लक्ष द्याल तेव्हा बघाल की त्या भिंतीवर तुम्ही थोडेसे पाणी शिंपडा, आजही तुम्हाला गुलाबाच्या फुलाचा सुगंध येईल. त्या गेले किती हजारो वर्ष झाली गुलाबाच्या फुलाचा सुगंध गुलाबाच्या पाण्यात मिळून ह्या भिंती बांधल्या गेल्या होत्या. मी देवगिरी बोलतोय, इतिहासाच्या पानातून, काळाच्या कानातून आणि मी माझ्या अंतकरणातून. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, अध्ययनासाठी या व्हिडिओचा उपयोग केल्याबद्दल आपले अभिनंदन. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.